श्रीगोंदा राष्ट्रवादी काँग्रेस युवकच्या तालुका अध्यक्षपदी श्रीगोंदा येथील ॲडव्होकेट ऋषिकेश झुंबरराव गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचं पत्र जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांनी गायकवाड यांना दिला. काही दिवसांपूर्वी माजी तालुकाध्यक्ष नितीन थोरात यांनी काही तांत्रिक अडचणीमुळे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पदाचा राजीनामा दिला होता. या रिक्त पदावर आमदार राहुल जगताप यांनी ॲडव्होकेट ऋषिकेश गायकवाड यांचा गावागावातील युवकांचा संपर्क, संघटन पाहून चळवळीतील कार्यकर्ता आक्रमकपणा लक्षात घेऊन गायकवाड यांच्यावर राष्ट्रवादी युवकची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. निवडीनंतर गायकवाड यांनी आमदार राहुल जगताप यांनी आपल्यावर जी जबाबदारी सोपवली ती निश्चितपणे पार पाडू अशी ग्वाही दिली.
या ठिकाणी आमदार राहुलदादा जगताप साहेबांनी माझ्यावरती विश्वास टाकून मला श्रीगोंदा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे. आमदार साहेबांच्या विश्वासाला मी कुठल्याही प्रकारचा तडा जाऊन देणार नाही व इथून पुढं ज्याप्रमाणे आम्ही विसापूरच्या खालील 5 गावांचा पाणी प्रश्न हाताळला होता, त्याप्रमाणे आम्ही आता इथून पुढं घोड व कुकडीचं पाणी कशा प्रकारे तालुक्याला आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त प्रमाणात भेटेल यासाठी झगडणार आहोत. त्याचबरोबर तालुक्यातील वीज प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या संबंधित सर्व प्रश्न असतील, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या फी माफी संदर्भातचे प्रश्न असतील व हे जे काय झोपलेलं शासन आहे हे शासन नुसतंच आजचे दिन आजचे दिनचा नारा लावतंय, आमच्या अख्ख्या जनतेला नुसतं येड्यात काढायची कामं करतंय. शेतकऱ्याला, आमच्या सर्वसामान्यांना कुठल्याही प्रकारचं मदत या शासनाच्या वतीने होईना, ही मदत मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आता प्रयत्नशील राहणार आहोत. आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली श्रीगोंदा तालुक्यामधील गावागावात, घराघरात पवार साहेबांचे राष्ट्रवादी विचारसरणी आम्ही या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कुकडी कारखान्याचे संस्थापक कुंडलिकराव जगताप, आमदार राहुल जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर घुले, युवकचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष हरिदास शिर्के यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. C movies N news साठी प्रतिनिधी गणेश कबिटकर, श्रीगोंदा.